Bhandara जिल्ह्यातील जवाहरनगर येथे डॉक्टर असोसिएशन तर्फे राष्ट्रीय डॉक्टर्स दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामीण भागात सेवा केल्याबद्दल राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त भंडारा जिल्ह्यातील 1962 बॅच सर्वात ज्येष्ठ चिकित्सक, ग्रामीण क्षेत्रात सेवा करण्याचे नॅशनल अवॉर्ड प्राप्त डॉक्टर गुप्ता, सिटी केअर हॉस्पिटलचे director physician doctor Manoj Chavan, Matoshri हॉस्पिटलचे director doctor Krishna Shende, general physician doctor Prakash Jambudkar, Neurocare हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर विनायक रोडगे, वरिष्ठ सदस्य डॉक्टर दिलीपजी फटेक उपस्थित होते. यावेळी धन्वंतरी पूजन करण्यात आले व डॉक्टर विधान रॉय यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. संस्थेच्या वतीने प्रास्ताविक डॉक्टर दिलीप फटिक यांनी केले. यावेळी संस्थेचे सदस्य doctor Kanan Mani, doctor Dadarao Motharkar, doctor Pankaj Chirvatkar, doctor Rupesh Durgkar, doctor Vinod Lanjewar, doctor Shashi Tandudkar, doctor Manoj Kawade, doctor Purnima Phatik, doctor Naveen Dhawade, doctor Vaishnavi Tandudkar, doctor Balkrishna Bawankule, doctor Tikeshwar, Disha प्रयोगशाळेचे संचालक नरेंद्र गौतम व इतर सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर रुपेश दुर्गकर तथा नरेंद्र गौतम यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर कनन मनी सर यांनी केले.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.